बेळगाव गोवा महामार्गावरील लोंढा नजीक महामार्गावर रस्त्याला चीर गेल्याने रस्ता चाललाय खचत. बेळगाव गोवा महामार्गावरील लोंढा नजीक असणाऱ्या मोयसेत क्रॉस नजीक महामार्गावर एक बाजूने रस्त्याला चर पडली असून या ठिकाणी रस्त्याचा काही भाग खाली उतरला आहे. तर दोन वर्षापूर्वीही याच ठिकाणी पूर्ण रस्ता खचून गेल्याने हा मार्ग बंद करून शेजारून रस्ता काढून देण्यात आला होता. परंतु पुन्हा खचलेला रस्ता दुरुस्त करून पुन्हा वाहनास खुला करून देण्यात आला. परंतु पुन्हा याच भागात रस्त्याला चीर पडली असून हळूवार सदर चीर पडलेल्या ठिकाणी रस्ता खचत चालला आहे. तर पावसाचा जोर वाढला तसेच अवजड वाहने जात राहिल्यास पुन्हा रस्ता पूर्णतः खचून रस्ता बंद होण्याची संभावना वर्तवण्यात येत आहे. Samarth वार्ताच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.